सरपंच अपात्र करावे यासाठी आपण पहिल्यांदा कधी या ठिकाणी अर्ज दिला होता?
हे जवळपास 2023ला नवव्या महिन्यामध्ये अपील केलेलं होतं कलेक्टर साहेबाकडे आणि कलेक्टर साहेबांनी यांना अहवाल मागितला ग्रामपंचायतीचा आणि यांनी जे अहवाल दिला ते अभिलेखे तपासून अहवाल दिलो म्हणतात आणि अभिलेखाप्रमाणे अहवाल नाही आणि चुकीचा अहवाल दिला यांनी.
सरपंच अपात्र करामध्ये त्यामध्ये अपात्र करायचं कारण काय नेमकं?
मासिक सभा जे आहेत, मासिक सभा नियमित झालेल्या नाहीत कायद्याप्रमाणे. ग्रामपंचायत अधिनियम 33प्रमाणे मासिक सभा अनियमित आहेत आणि अशी माझी कलेक्टर ऑफिसला तक्रार होती.
आता यांचं काय म्हणायचं?
यांचं काही महिन्यात 3 दिवस झाले तर आम्ही इथं बसलो आहेत. आमरण उपोषण असून कुठलीही सुविधा दिलेली नाही आणि कोणी विचारायला पण आलेलं नाही.
पुढचं पाऊल तुमचं नेमकं?
पुढचा पाऊल जोपर्यंत इथं न्याय पूर्ण मिळणार नाही पण माझ्या पत्राप्रमाणे तोपर्यंत हे स्थगित होणार नाही.
मी जिल्हा संपर्क प्रमुख नांदेडचा राजू इबितवाड, प्रहार दिव्यांग संघटना प्रहार जिल्हा संपर्क प्रमुख आहे. संबंधित आजचा जो उपोषण आहे, मोज हुंडा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील ग्रामपंचायतची चौकशी अभिलेख तपासून अभिलेखाचा उल्लेख न करता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे खोटा अहवाल सादर करून
जिल्हाधिकारी न्यायालयाची फसवणूक.
जिल्हाधिकारी कार्यालयाची न्यायालयाची फसवणूक केलेली आहे. त्यांचा चौकशी अहवाल करून संबंधित कर्मचारी व BDO यांची चौकशी, सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशी आमची प्रहार संघटनेची मागणी आहे. आणि आज आमचे जिल्हा अध्यक्ष उत्तरचे पंढरीनाथ हुंडेकर पाटील यांनी जे ह्या उपोषणाला बसलेले आहेत त्यांना माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख आणि प्रहार दिव्यांग संघटना नांदेड जिल्हा यांचा संपूर्ण आमचा त्यांना पाठिंबा आहे.